नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या KM information या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, अन्नपूर्णा योजनेची घोषणा झाली, पण 70% ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या या मोफत 3 सिलेंडर या योजनेपासून वंचित राहणार आहेत. आणि याचं कारण काय हेच आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपल्या KM information या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटते. तर चला पाहूया सविस्तर माहिती. बघा, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचाही लाभ मिळणार आहे आणि या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांना वर्षाला 3 सिलेंडर आता मोफत भेटणार आहेत. पण राज्यातील 70% महिला या योजनेपासून वंचित राहणार आहेत, कारण की बघा, आता राज्य शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केलेली आहे आणि ही एक खूप महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे. पण यात लाडक्या बहिणींना जे वर्षाला 3 सिलेंडर मोफत भेटणार आहेत तर त्यापासून खूप महिला या वंचित राहणार आहेत. तर पाहून घ्या. तर आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा GR 30 जुलैला आलेला आहे. मात्र प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गताच्या ज्या महिला वगळल्या तर बाकी सर्व महिलांचे गॅस कनेक्शन हे घरातील पुरुषांच्या नावे आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील एक म्हणजे जिल्ह्यातील नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील 70 ते 80% महिला यापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे सरकार यावर काय तोडगा काढणार, तर याच्यावरती फक्त एकच उपाय आहे, तो म्हणजे की गॅस एजन्सीमध्ये जाऊन आपली आपली गॅस नोंदणी करून घ्यावी आणि तेही आपल्या घरातील महिलांच्या नावावर नोंदणी करून घ्यायचे. पहा, ज्या जिल्ह्यात उज्ज्वला याच्या अगोदर महाराष्ट्र सरकारने उज्ज्वला योजना सुरू केलेली आहे. पहा, ते उज्ज्वला योजनेअंतर्गत भरपूर महिलांनी असा भाग घेतलेला आहे आणि त्यांना याचा लाभसुद्धा भेटलेला आहे आणि त्या महिलांच्या घरात गॅस जोडण्यासुद्धा झालेल्या आहेत. आणि यामध्ये 50% जोडण्या आता आपण पाहू शकतो की ह्या पुरुषांच्या नावाने आहेत. तर महाराष्ट्र राज्यातील महिलांना धूरमुक्त वातावरण मिळावे, गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे व महिलांचे आरोग्य सुधारावे यासाठी 2016मध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजना राबवण्यात आली होती. तर या योजनेअंतर्गत तेल कंपन्यांच्या सहकार्याने महिलांना गॅस जोडणी मिळाली होती, परंतु गॅस सिलेंडरच्या वाढत्या किमतीमुळे सिलेंडर खरेदी करणे त्यांना परवडत नाही. त्यामुळे अनेक महिला या चुलीकडे वळू लागले आहेत. बघा, त्यामुळेच राज्य शासनाने उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र ठरलेल्या महिलांसाठी अन्नपूर्णा योजना राबवण्याची घोषणाच केलेली आहे. आणि त्यानंतर 30 जुलै रोजी त्याचं GR ही आलेला आहे. आपण याच्या अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचा GR कसा काय आहे आणि त्याच्यामध्ये काय त्यांच्या अटी शर्ती आहेत ते आपण पाहिलं आहे. तर तुम्ही तोही व्हिडिओ पाहून घ्या. तर प्रशासनाने ही केलेली एक सर्व महिलांसाठी खूप मोठी व्यवस्था आहे, पण त्यासाठी प्रत्येक महिलेला, जी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र ठरणार आहे त्या महिलेने आपल्या घरातील जी गॅस एजन्सी नोंदणी कोणाच्या नावाने आहे किंवा आपल्या गॅस जोडणी कोणाच्या नावावर आहे हे चेक करून घ्यावे. जर ती गॅस जोडणी पुरुषांच्या नावावर असेल तर त्या महिलेला त्याचा लाभ भेटणार नाही, कारण की ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र ठरतील तर त्याच महिलांना फक्त या योजनेचा लाभ भेटणार आहे. पहा, राज्यात उज्ज्वला योजना वगळता तर भरपूर अशा महिला आहेत की त्यांचे गॅस जोडण्या या पुरुषांच्या नावाने आहेत, त्यामुळे उज्ज्वला योजनेव्यतिरिक्त 50% महिलाच या योजनेस पात्र ठरू शकतात आणि उर्वरित महिला या लाभापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे सर्वच पात्र महिलांनी मोफत गॅस जोडणीचा लाभ घ्यावा आणि लाभ घेण्यासाठी त्यांनी आपलं जे गॅस कनेक्शन आहे ते आपल्या नावावर करून घ्यावे. जे आपल्या घरातील पुरुषांच्या नावावर आहे ते महिलांच्या नावावरती गॅस कनेक्शन केल्यानंतरच तुम्हाला याचा लाभ भेटणार आहे. तर पहा, ई-केवायसी केल्यानंतरच हे होणार आहे आणि तुम्हाला त्याची ई-केवायसी सुद्धा करायची आहे. तर आपण पाहू शकतो की ऑइल कंपन्यामार्फत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत 1 लाखावर गॅस जोडण्या दिलेल्या आहेत. म्हणजेच की हे एका जिल्ह्याला 1 लाख दिले आहेत, असे संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जोडण्या दिल्या गेल्या आहेत. त्यापैकी 45% लाभार्थ्यांची ई-केवायसी पूर्ण झालेली आहेत. बघा, 55% लाभार्थी अद्यापही त्यांनी ई-केवायसी केलेली नाही. त्यामुळे ई-केवायसी करायची असेल तर आता उज्ज्वला योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांनी गॅस एजन्सीमध्ये जाऊन आपली ई-केवायसी करून घ्यायची आहे आणि ज्या पुरुषांच्या नावावर गॅस नोंदणी आहे त्यांनी आपल्या घरातील महिलांच्या नावावर गॅस नोंदणी करून घ्यावी, त्यामुळेच त्यांना याचा लाभ भेटणार आहे. तर पहा, स्वतःच्या नाव म्हणजे की जी पात्र महिला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्या पात्र महिलेच्या नावावर गॅस जोडणी असणे अत्यंत आवश्यक आहे. तर पहा, गॅस जोडणी महिलांच्या नावावर असणे बंधनकारकच आहे. 14.2 किलोच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस धारकांनाच याचा लाभ मिळणार आहे. तर पहा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी या योजनेस पात्र असतील तर लाडक्या बहिणीअंतर्गतही ज्या लाभार्थी पात्र आहेत त्यांनाही याचा लाभ भेटणार आहे. एकूणच सरकारने ही खूप मोठी अशी महत्त्वाकांक्षी योजना राज्यातील महिलांसाठी काढलेली आहे. तर सर्व पात्र महिलांनी याचा लाभ घ्यावा आणि ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र आहेत तर त्या सर्व महिलांनी आपल्या घरातील गॅस कनेक्शन हे आपल्या नावावरती करून घ्यावे आणि एक ई-केवायसी जरूर करावे. ज्यावेळेस तुम्ही हे सर्व प्रोसिजर करणार आहे त्यावेळेस तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ हा भेटणार आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या माता भगिनींना शेअर करा, जेणेकरून त्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्यवस्थितपणे माहिती भेटेल. आणि या व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.